माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
करमाळा येथील विठ्ठल रिफाईंड शुगरचे अध्यक्ष विक्रमसिंह शिंदे व कारखान्याची फसवणूक करणाऱ्या लोकांवर तिसऱ्यांदा गुन्हा दाखल करण्यात आला. पहिल्यांदा कारखान्याची फसवणूक व दुसऱ्यांदा काही कर्मचारी व कार्यकर्त्यांच्या शेअर मार्केटमध्ये फसवणूक झाल्याची तक्रार झाली होती. तर आता संबंधित फसवणूक करणाऱ्या लोकांना जामीन मिळाल्यानंतर तिसऱ्यांदा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी पाच लोकांकडून दीड लाख रुपये प्रत्येकी घेतले असल्याची फिर्याद देण्यात आली असून व्ही आर मूर्ती नवी दिल्ली, श्रीनिवासराव सिकंदराबाद, बलविंदर सिंग नोएडा, पायल यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी अनिल पवार राहणार देवी चावळ यांनी फिर्याद दाखल केली आहे. सुरुवातीला कारखान्याचे प्रमुख विक्रमसिंह शिंदे यांना साखर निर्यात करण्यासाठी परवानगी देतो म्हणून पंचवीस लाख रुपये घेऊन फसवणूक करणाऱ्या टोळीवर करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांना पकडल्यानंतर करमाळा येथील सामाजिक कार्यकर्ते सुजित बागल यांच्या काही सहकाऱ्यांचीही शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक करून नफा मिळवून देण्याचे आश्वासन देखील त्यांनी दिले होते. परंतु सदरचे लोक फसवे असल्यानंतर त्यांनीही करमाळा पोलीसमध्ये त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. तर आता त्या संशयित आरोपींना जामीन मिळाल्यानंतर त्यांच्यावर पुन्हा एकदा गुन्हा दाखल झाला आहे. यंदा अनिल पवार व संशयित भेट कारखान्यांवर झाली असून पवार यांच्यावर पाच सहकाऱ्यांकडून प्रत्येकी दीड लाख रुपये घेतले असल्याचा अटक व जामीन माहिती मिळाल्यावर त्यांनी पवार व इतरांना दिलेल्या पोहोचवलेल्या पावत्या खोट्या असल्याचे निदर्शनास आल्यानंतर त्यावरून पुन्हा तिसऱ्यांदा त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.